एच एम पी व्ही या व्हायरसबाबत लोकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन पालघर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर फैलाव झालेल्या ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस म्हणजेच एच एम पी व्ही या व्हायरसचा रुग्ण भारतात आढळला असल्याने राज्यातील आरोग्य विभाग अलर्ट झाले असून पालघर जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाने नागरिकांना घाबरून न जाता योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन केलं आहे. ह्युमन मेटान्युमो हा व्हायरस पूर्वीपासून आपल्याकडे सर्क्युल सर्क्युलेशनमध्ये आहे. सद्यस्थितीत चीनमध्ये या विषाणूमुळे साथ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. हा विषाणू साधारणतः हिवाळ्याच्या सुरुवातीला सर्क्युलेशनमध्ये आढळतो व त्यामुळे सर्दी, ताप व खोकला यासारखे फ्लू सदृश्य लक्षणे आढळतात. एच एम पी व्ही हा विषाणूचा संसर्ग झाल्यास तीव्र श्वसन दाह किंवा रुग्णालयात भरती करण्याची गरज शक्यतो भासत नाही. एच एम पी व्ही विषाणूच्या पार्श्वभूमीवर कार्यक्षेत्रातील सर्वेक्षण गतिमान करून सर्दी, खोकला रुग्णांचे नियमित सर्वेक्षणाच्या सूचना आरोग्य कर्मचारी यांना देण्यात आल्या आहेत. तर I C M R तसेच डब्ल्यू एच ओ यांच्या सूचनेप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद पालघर यांनी खालील बाबी सूचित केल्या आहेत. I C M R तसेच डब्ल्यू एच ओ यांच्या सूचनेप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद पालघर यांनी काही गोष्टी करण्यासाठी आणि काही गोष्टी टाळण्यासाठी सांगितले आहेत, ते आपण पाहणार आहोत. जेव्हा खोकला किंवा शिंक येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. तसेच हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर करणे टाळा. आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे टाळावे. तसेच सार्वजनिक ठिकाणी थुंकणे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणे हे ह्या गोष्टी टाळा, असे त्यांनी सूचित केलं आहे. तर नागरिकांनी सतर्क राहून चुकीची माहिती माहिती पुढे फॉरवर्ड करू नये. या व्हायरसमुळे होणाऱ्या आजारावरील उपचारांची डॉक्टरांना माहिती आहे. हा कोरोनासारखा नवीन व्हायरस नाही. या आजारावर देशातील काही वैद्यकीय संस्थांनी संशोधन पेपर मेडिकल जर्नलमध्ये यापूर्वीच प्रसिद्ध केलेले आहेत. त्यामुळे चुकीची माहिती ही जी आहे ती पुढे पुढे फॉरवर्ड करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे.